नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे आणि आनंदाची गोड बातमी आहे. केंद्राप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा नवीन पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय शिंदे सरकारने घेतला आहे. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाला. मोदी सरकारने काल एक मोठा निर्णय करताना असाच निर्णय केला होता. तशाच प्रकारची योजना मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत मान्य करण्यात आली. सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अशा या योजनेचं स्वरूप आहे. मार्च दोन हजार चोवीस पासून या योजनेची अंमलबजावणी होणार आहे. राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना, लाखो म्हणजे साडेआठ लाख कर्मचाऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा आणि त्यानंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना या योजनेचा फायदा घेता येईल. आता या योजनेचा पर्याय स्वीकारण्याबाबत कर्मचाऱ्यांना सहा महिन्यात सहमती द्यावी लागेल की आम्हाला ही पेन्शन योजना मंजूर आहे, यासाठी सहा महिन्याच्या आत ते कळवावं लागेल सरकारला. पण एक एक मोठा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे आपल्या कर्मचाऱ्यांसाठी. या योजनेनुसार निवृत्त झाल्यावर अखेरच्या मूळ वेतनाच्या अखेरच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम निवृत्ती वेतन आणि महागाई भत्ता म्हणून दिली जाणार आहे. म्हणजे कर्मचाऱ्यांचं निवृत्तीनंतरचं आयुष्य सुखी आनंदी जावं म्हणून सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. विधानसभा निवडणूक समोर आहे, त्या पार्श्वभूमीवर सरकार मोठमोठे निर्णय करत आहे, खर्चाचे निर्णय आहे. हाही जो निर्णय के-, केला आहे ते, ते प्रचंड सरकारवर बोजा येणार आहे, परंतु ते आता निवडणूक आहे त्यामुळे सरकारला हे करावं लागलं. तसा कर्मचारी संघटनांचा तसं मागणी सुद्धा होती, शेवटी सरकारने मान्य केली आहे ती. कर्मचाऱ्यांचं आयुष्य यातून निवृत्तीनंतरचं आयुष्य सुधारण्यामध्ये या निर्णयाने मोठी मदत होणार आहे.
निवडणूक जसजशी जवळ येत आहे तस तसं शिंदे सरकार यांनी निर्णयांचा सपाटा लावला आहे, मोठमोठे निर्णय करतायत. आज या यासोबत आणखी एक निर्णय झाला, तो म्हणजे एक त्या निर्णयाचा फायदा नाशिक आणि जळगाव जिल्ह्यांना होणार आहे. नाशिक आणि जळगाव, आणि तो सिंचनाचा फायदा आहे. नार पार गिरणा नदी जोड प्रकल्प असं या योजनेचं नाव आहे. त्यासाठी सात हजार कोटी रुपयाची मान्यता आज मंत्रिमंडळाने दिली. सेवन थाउजंड करोड रुपीज मोठी रक्कम आहे. ही हा जोड प्रकल्प मिळावा यासाठी फार आधीपासून मागणी होती, आज ती मंजूर झाली आहे. त्यामुळे सिंचनाचा फायदा होणार आहे आणि शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. त्यामुळे ही सुद्धा एक मोठी योजना आहे. सरकारने निवडणुकीच्या दबावाच्या निमित्ताने का होईना पण जनहिताचे निर्णय होत आहेत, ते प्रत्यक्षात अंमलात यावेत हीच जनतेची इच्छा आहे. तुम्हाला काय वाटतंय, राज्य कर्मचाऱ्यांना मिळालं ते ते म्हणजे ठीक झालं ना? कारण राज्य कर्मचारी किती काम करतात हा वादाचा विषय नेहमीच राहिला आहे आणि त्या तुलनेत त्यांना पगार हाही वादाचा विषय आहे. त्यात आता सरकारने एक नवीन पेन्शन योजना दिली आहे आणि त्यातही बमबम आहे सर्व. त्यामुळे तुम्हाला काय वाटते, कर्मचारी म्हणून याचं स्वागत करता का आपण? कर्मचाऱ्यांची रिॲक्शन म्हणजे अपेक्षित आहे.